Garudzep News आपलं स्वागत करते. उषःकाल प्रतिष्ठान आणि गोदावरी फाउंडेशन जळगाव यांच्यातर्फे पिंपळगाव हरेश्वर मध्ये भव्य आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. पिंपळगाव हरेश्वर येथे उषःकाल प्रतिष्ठानाचे डॉक्टर शांतीलालजी तेली यांनी आपली आई स्वर्गीय तुळसाबाई गेंदीलाल तेली आणि वडील स्वर्गीय गेंदीलाल विठोबा तेली यांच्या स्मृतिप्रित्यर्थ ग्रामस्थांसाठी खुले आरोग्य शिबिर आयोजित केले आहे. गोदावरी फाउंडेशन जळगाव येथील डॉक्टर या शिबिराला उपचार करीत आहे. त्यात ई सी जी, रक्तदान तपासणी, कान नाक घसा तपासणी, नेत्रालय विभाग, मनोसोपचार विभाग, जनरल मेडिसिन, स्त्रीरोग, अस्थिरोग, त्वचारोग असे जवळपास सर्वच आजारांचे उपचार होत आहे. जास्त गंभीर आजार असणाऱ्या रुग्णांचे उषःकाल प्रतिष्ठानतर्फे जळगाव येथे रेफर केले जाणार आहे. जळगाव येथून आलेल्या डॉक्टरांच्या टीमचे स्वागत. सकाळी अकरा वाजता शिबिराची सुरुवात झाली. त्यात प्रमुख उपस्थिती मधुभाऊ काटे, डॉक्टर सुरेश नैनाव, डॉक्टर अलकेश नैनाव, चंद्रकांत क्षीरसागर, विनोद महाजन सह अनेक मान्यवर हजर होते. जास्तीत जास्त ग्रामस्थांनी शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन उद्घाटक मधुभाऊ काटे यांनी यावेळी केले.
या ठिकाणी उपस्थित त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्व रुग्णांची या ठिकाणची तपासणी करणार आहोत. ते डॉक्टर अभिषेकजी, त्यांच्या समवेत आलेले गोदावरी फाउंडेशनची सर्व टीम, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय सुरेशजी नैनाव, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पक्षाचे तालुक्याचे उपाध्यक्ष आदरणीय विनोद भाऊ, सरपंचांचे पुत्र आदरणीय चंद्रकांतजी, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व रुग्ण बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मित्रो, डॉक्टर शांतीलालजी तेली यांच्या हॉस्पिटलच्या वतीनं या ठिकाणी हे तपासणी शिबिर आपण या ठिकाणी आयोजित केलं आहे. खरं तर गोदावरी फाउंडेशनचं नावलौकिक आपल्या जिल्हाभरातच नव्हे तर महाराष्ट्रभरामध्ये रुग्णांची सेवा करण्याच्यासाठी सगळ्याच सुविधा एका छताखाली निर्माण करून देण्याचं काम डॉक्टर उल्हास पाटील आणि आमच्या पक्षाच्या ज्येष्ठ पदाधिकारी केतकीताई पाटील यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि त्यांच्याच त्या आरोग्याचा, त्या फाउंडेशनचा लाभ आपल्या गोरगरीब जनतेच्यासाठी किंबहुना खेड्यापाड्यातील रुग्णांसाठी तो उपलब्ध करून द्यावा म्हणून आदरणीय डॉक्टर दादांनी या ठिकाणी आपल्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी या शिबिराचं आयोजन केलं. खरं तर तेली परिवाराचं योगदान या परिसरामध्ये, या गावामध्ये सगळ्या क्षेत्रात काम करण्याचं या ठिकाणी प्रचंड असं मोठं आहे.
दोघंही आईवडील अचानक या ठिकाणी कोरोनासारख्या दीर्घ आजारानं, आपला अनपेक्षित आलेल्या आजारानं दोघंही आईवडील या ठिकाणी आपल्यातनं या ठिकाणी गेले आणि त्यांच्या स्मृती कायमस्वरूपी जागत राहाव्यात. आणि डॉक्टर घरात दोन असूनही आपण त्या ठिकाणी त्यांची सेवाही करू शकलो नाही, किंबहुना त्या ठिकाणी त्यांना चांगले उपचार देता देता आपण त्या ठिकाणी हे संपादन करता आलं नाही. म्हणून आई वडील ज्या आजारात गेले म्हणून इतर लोक रुग्णांना त्या आजारातनं आपण बरं केलं पाहिजे. जो वसा या परिवाराने या ठिकाणी वैद्यकीय क्षेत्राचा घेतला आहे, तर त्या क्षेत्राचं काम म्हणून एक चांगल्या पद्धतीनं या परिसरातील रुग्णांची सेवा या ठिकाणी करावी म्हणून उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. खरं तर या ठिकाणी आपण खूप वेळापासून या ठिकाणी बसलेले आहात, जास्त वेळ आपला या ठिकाणी घेणार नाही, पण एक स्तुत्य उपक्रम डॉक्टरांनी या ठिकाणी केला म्हणून या परिवाराचं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि माझे दोन शब्द संपवत असताना या सगळ्या टीमचं आपण या ठिकाणी आलात. खरं तर खूप शंभर सव्वाशे किलोमीटरहून आपण या ठिकाणी सकाळी दहा वाजता हजर झालात आणि एक चांगल्या पद्धतीची सेवा सगळेच आजार कागदावरती या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण शांतपणे एकेका डॉक्टरांना आपली अस्तिवाईकपणे आपलं निदान या ठिकाणी करून घ्या. जास्तीचे प्रॉब्लेम असतील तर ते आपण गोदावरी फाउंडेशनला जाऊन या ठिकाणी आपल्याला कशी सेवा या ठिकाणी देता येईल त्याचा भाग म्हणून तेली परिवार या ठिकाणी निश्चितपणे घेणार आहे आणि फाउंडेशन आपल्या सेवेच्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत. साऱ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि थांबतो. यानंतर डॉक्टरांना विनंती करतो की आपण आता जास्त वेळ न घेता सर्वांची तपासणीचं शिबिर या ठिकाणी सुरू करावं. धन्यवाद.